नमस्कार, मी Shekhar Dhavalikar. नकळत सारे घडले या माझ्या नाटकासाठी मला लेखनाचा द्वितीय पुरस्कार यावर्षी मिळतो आहे आणि याचा मला अतिशय मनापासून आनंद होतो आहे तो अशासाठी की खरं तर हे नाटक सुमारे 20-22 वर्षांपूर्वी रंगभूमीवर आलं होतं. तेव्हा त्या नाटकाला त्या वर्षीची सर्व बक्षिसं मिळाली होती, फक्त शासनाचा पुरस्कार मिळाला नव्हता. आज 20-22 वर्षांनी हे नाटक पुनरुज्जीवित करण्यात आलं. संपूर्ण नवीन संचात नवीन टीमनी ते केलं आणि तो प्रयोग पहिल्या 20 वर्षापूर्वीच्या नाटका इतकाच उत्कृष्टपणे झाला, सर्व नवीन कलाकार असूनही, आणि मला पुरस्कार मिळाला, जो एकच पुरस्कार माझा राहिला होता. त्यामुळे मला आज विशेष आनंद होतोय. त्यावेळी त्या नाटकामध्ये प्रमुख भूमिका विक्रम गोखलेंनी केली होती. आज मला प्रकर्षाने आठवण येते ती विक्रम गोखलेंची. त्यांनी त्यावेळेला या नाटकाचे शेकडो प्रयोग केले. आज ते नाटक नवीन संचात पुनरुज्जीवन केलं. त्यांची भूमिका आनंद इंगळे या कलाकारांनी तितक्याच समर्थपणे केली, पण तो प्रयोग पाहायला विक्रम गोखले नाहीत. आजचा माझा हा पुरस्कार मी अतिशय श्रद्धापूर्वक विक्रमजींना अर्पण करतो. धन्यवाद.